सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण केंद्रप्रमुख परीक्षेबाबतची एक आपल्याला ब्रेकिंग न्यूज प्राप्त झाली आहे. ती नक्की ब्रेकिंग न्यूज काय आहे याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांचे सुधारित प्रसिद्धी निवेदन आज प्राप्त झालेलं आहे, जे की समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस बाबत आहे. आपणा सर्वांना माहित आहे, यापूर्वी आपली केंद्रप्रमुख परीक्षा होणार होती ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये. मला माहित आहे, महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्हा परिषदेमधील कार्यरत प्राथमिक शिक्षकांना केंद्रप्रमुख पदावर विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षेद्वारे नियुक्ती देण्यासाठी समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजेच केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीसचे आयोजन केलं होतं. ते की ऑनलाईन पद्धतीने होतं आणि त्याबाबतच्या तारखा होत्या एक डिसेंबर दोन हजार पंचवीस ते पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये या परीक्षेचं आयोजन करण्यात येणार होतं. आणि त्याबाबतचं आपल्याला प्रसिद्धीपत्रक यापूर्वी एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलं होतं. तर परीक्षेबाबतची अधिसूचना, वेळापत्रक, ऑनलाईन आवेदनपत्राबाबतची माहिती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या W W dot M S C Pune dot in या संकेतस्थळावर प्रसिद्धी करण्यात आल्या होत्या. समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा दोन हजार पंचवीस जी होणार होती ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. तर त्याबाबतचं कारण पाहूया. पहा, तथापि काही तांत्रिक व प्रशासकीय कारणास्तव सदर परीक्षेचे आयोजन जानेवारी फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये घेण्याचे नियोजित असून सुधारित परीक्षेच्या तारखा यथावकाश परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील. तर समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजेच केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस डिसेंबरमध्ये होणार होती, तर ती आता जानेवारी आणि फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये या परीक्षेचं आयोजन करण्यात येणार आहे. आणि त्याबाबतच्या सुधारित जे काही नियोजन असेल, वेळापत्रक असेल, तर त्याबाबतच्या सुधारित तारखा आपल्याला परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर मिळणार आहेत. तसेच सदर परीक्षेसाठी ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याची मुदत दहा अकरा दोन हजार पंचवीस होती, तरी सदर आवेदनपत्र भरण्याची मुदत एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत करण्यात येत आहे. तर या परीक्षेसाठी आपल्याला माहिती आहे डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये जी परीक्षा होणार होती त्याबाबतची आपल्याला ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याची तारीख होती दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, ती देखील आता बदलण्यात आली आहे. तर आता आपण एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आपण या परीक्षेसाठी ऑनलाईन आवेदनपत्र भरू शकतो. तसेच त्यामुळे उमेदवाराचा अनुभव, शैक्षणिक पात्रता ही दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीची अंतिम समजण्यात येईल. त्याचबरोबर या परीक्षेसाठी जी उमेदवाराला अनुभव किंवा शैक्षणिक पात्रता लागणार होती त्याबाबतच्या तारखात देखील बदल झालेला आहे. त्यानुसार सर्व पात्र उमेदवारांनी परीक्षार्थींनी विहित मुदतीत आवेदनपत्र भरण्याची कार्यवाही करावी. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांचं समूह साधन केंद्र समन्वय केंद्रप्रमुख परीक्षेबाबतचं जे महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक आपल्याला प्राप्त झालं आहे ते आपण समजून घेतलं. तर आता केंद्रप्रमुख परीक्षा ही जानेवारी फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये होणार आहे. त्यासाठी सर्व उमेदवारांनी तयारी करायची आहे. त्यासाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.